पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेरुली गावाच्या हद्दीत एकाच कुटुंबातील तिघांचे मृतदेह बंद घरामध्ये मिळाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडा तालुक्यातील नेरुली गावाच्या हद्दीत डोंगरपाडा रोडलगत भुजडपाडा परिसरामध्ये बोंद्रे आळीत गेल्या 25 वर्षापासून गुजरातचे राठोड कुटुंब राहत होते. त्यांचा मोठा मुलगा सुहास हा गुजरात येथे तर लहान मुलगा पंकज विरारला राहते.
साधारणतः एक 25 वर्षापासून इथे वास्तव्याला आहेत ते. मूळतः फॅमिली ती गुजरातची आहे. 25 वर्षानंतर त्यांचा बिझनेस होता, त्या बिझनेसच्या ह्याच्यामध्ये ते इथे स्थानिक झाले. त्यांच्यासोबत त्यांचे जे तीन मुलं, एक मुलगी आणि ते दोघं नवरा बायको असं कुटुंब राहत होतं. पण मुलं स्थलांतरित आहेत, एक गुजरात आणि एक वसईला आहे. आणि इथे सध्या स्थितीमध्ये ते स्वतः, त्यांची पत्नी आणि एक मुलगी असे तिघंजण राहत होते. आणि नुकताच त्यांचं जरा आजारपण वाढल्यामुळे, मुलं बाहेर असल्यामुळे ते तिघंजण इथे गुन्ह्यागोविंदाने राहत होते. आता अचानक त्यांच्या मुलाचा इथे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना फोन आला की मी आलोय, तो गुजरातला होता, मग वडिलांचा फोन लागत नाही ते 10 ते 12 दिवसापासून. मग त्याला थोडा संशय आला की बाबा नक्की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणून त्यांनी इथे येऊन बघितलं तर घराचं लॉक लावलेलं होतं. पण घरामधून स्मेल येत असल्या कारणाने त्याने आजूबाजूला सगळ्यांना बोलून लॉक तोडलं. लॉक तोडल्यानंतर आतमध्ये जाऊन बघितलं तर बिछाण्यामध्ये गादीमध्ये गुंडाळून असलेली बॉडी त्याच्या निदर्शनात आली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पोलिसांना कळवून ते संबंधित अधिकारी आल्यानंतर आजूबाजूच्या रूम चेक केल्या, लॉक तोडले. त्यानंतर तिथल्या असलेल्या एका पेटीमध्ये त्यांची पत्नी आणि मुलीचा मृतदेह गोदड्या आणि गादीच्या खाली दाबून ठेवलेला पोलिसांना आढळला.
याबाबत काय आता तुमची भूमिका आहे गावकऱ्यांना?
नाही, अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर दहशतीचं वातावरण झालेलं आहे या गोष्टीमुळे की तीन तीन मृतदेह भेटले आणि याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असावं किंवा काहीतरी गुन्हा घडलेला आहे, मोठा गुन्हा की जो तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कधी निदर्शनात पण नाही आला. त्याच्यामुळे सगळेजण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. याचा लवकरात लवकर पोलिसांनी छडा लावून आरोपींना पकडावं किंवा त्या घटनेमागचं कारण सगळ्यांच्या निदर्शनात आणून द्यावं, ही भीती घालवावी अशी इच्छा आहे.
गेल्या 13 दिवसापासून घरच्यांशी संपर्क होत नसल्याने सुहास राठोड हा गुजरातहून नेरुली येथे वडिलांच्या घरी पोहोचला. घराला टाळे असल्याने घरात आधार कार्ड मिळतात का या आशेने ग्रामस्थांच्या मदतीने टाळे तोडले. घरात प्रवेश करताच कुजलेल्याचा वास येऊ लागल्याने शोधाशोध केली असता वडील मुकुंद राठोड वयवर्ष अंदाजे 76 यांचा मृतदेह बाथरूममध्ये आढळून आला. तर आई कांचन राठोड वयवर्ष अंदाजे 73 व बहीण संगीता राठोड वयवर्ष अंदाजे 51 या दोघींचे मृतदेह कपड्याचे थर लावून लपवण्यात आल्याचे समोर आले होते. या घटनेची माहिती मिळताच वाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
या तिघांचे मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले असून यापुढील तपास वाडा पोलीस करत आहेत.
त्यांच्या कुटुंबात?
त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी असं यांचं कुटुंब होतं.
आणि हे कधी माहीत पडलं म्हणजे कसं काय माहीत पडलं इथं?
ते साईडच्या ग्रामस्थांना आताच गेल्या 2-3 तासापूर्वी कळले अचानक.
मग त्यांचं फॅमिलीला कोण इथं आलं होतं का?
फॅमिलीचं सध्या ते तिघे त्यांचे वास्तव्य होते. त्यांचा एक मुलगा तो तिकडे विरारला राहतो. त्याच्यामुळे ते ग्रामस्थांनी सांगूनच त्यांना माहीत पडलं.
नाही, ते वेगळं.